दाजी, कसं काय येणं केलं?
अ?
कसं काय येणं केलं?
अहो, काय सांगू, तब्येत एवढी जाम झाली ना.
घ्या पाणी घ्या.
आता पाण्याने काय होणार आहे?
मग गोळ्या वगैरे काय आणू, देऊ? पावरच्या गोळ्या देऊ का?
त्याच्याने येईल का पावर?
मग बिंदास्त.
फुल पावर येईल?
फुल पावर येईल.
बायको नुसते कुरू कुरू करू राहिले माहिती आहे?
हो का?
म्हणे लई अशक्त झाले न लईच कमजोर झाले. हा, काय कामाची म्हणे तुम्ही? काय बोलावं सांग.
काय आता काय बोलणार?
गोळ्याने येते का पावर?
हो मग बिंदास्त.
100%?
100%.
घेतलेले का तुम्ही?
मी नाही घेतले, मित्र आहे माझा मेडिकलवाला, तो देतो.
तू गोळ्या देतो का?
हो.
पावर यायला पाहिजे बरं.
हो, येईल येईल, नक्की येईल.
घेऊ का तुमच्या भरोश्यावर?
हां, चालेल चालेल.
हा.
हां.
नंबर आहे का त्याचा?
आहे ना, आहे नंबर आहे.
आहे ना?
आहे आहे.
त्याला माझं नाव सांगा.
हो, सांगतो.
हा.
ठीक.
आणि आमच्या दाजींना गोळ्या द्या, फार कामातून गेले म्हणे.
हां, चालेल.
हा?
सांगतो सांगतो.
फोन करा.
हो, ठीक, सांगतो.
करा ना तुम्ही फोन करा लगेच. काय अवघड झाले.
हॅलो.
आणि शरीरात पावरच नाही हो.
हा, आपले दाजी आहे, त्यांना गोळ्या पाहिजे होत्या पावरच्या. हां हां, त्यांच्याशी बोला.
केव्हा येऊ घ्यायला? लगेच का? बरं बरं, चालेल.
ठीक आहे.
बोलले.
ठीक आहे, देतील मग ते.
चालेल, तुमच्या लय ओळखी हो.
मग भरपूर ओळखी.
असं आहे ना, शरीर एकदम पोकळ झालं हो. काय त्याच्या.
भेटेल, चांगले गोळ्या गोळ्या देतो, चांगले देतो.
हा ना?
ठीक.
तो घेतो का पण?
हां हां.
तो पण घेतो?
तो पण घेतो.
चालेल.
तो भरपूर जणांना देतो.
हा.
चांगलं आहे.
हा हा.
असं.
बरं, घेऊन पाहतो मग हा.
हां, चालेल.
लगेच जाऊन येतो मी.
हो, चालेल.
हा?
हो.
या मग घरी आले कधी.
हां, ठीक आहे, येतो येतो.
हा? म्हणजे असं चालवत सुद्धा नाही माहिती.
हां, होईल क्लिअर.
हा.
ते गोळ्या घेतल्या तर होईल क्लिअर.
हिला बी थोडंसं खुश करायचं नाही का?
हां हां.
त्याच्यासाठी चाललाय प्रयत्न.
हां, होईल, देईल तो बरोबर.
ऐ ग बापरे, चला बा. ऐ, लय ताकद आली मला आता.
काय केलं ताकदीला?
अगं, तुझ्या भावाकडे गेलो तर तुझ्या भावाने ना मला पावरची गोळी घ्यायला लावली.
मग?
आता घेतली मी.
मग आता?
अगं, इतकी पावर आली, इतकी पावर आली ना, आता तू सांगशील ते काम मिनिटात करील मी, मिनिटात.
पावरचीच दिली ना माझ्या भावाने?
हो, पावरची, एकदम जास्ती पावरची घेतली मी.
कधी गेलते माझ्या भावाकडं?
मागाशीच गेलो होतो ना.
त्यात नेमकी घरातलं काम करायचीच पावरची दिली ना?
हो हो हो, त्याच कामाची आहे आणि त्याच्यामुळे ना आता मला जोश आवरत नाही. चल पटकन मध्ये जाऊ आपण. हा, चल चल, थांबू नको.
लईच पावरची दिली त्याच्याकडे, बघते मी कोणता पावर दिला त्यांनी. मी घरातले भांडे धुणे फरचीच्या कामाला सांगितलं, त्या कामाला नाही सांगितलं.
अगं मग अगं ए येडी, त्या कामाला तू किती नाव ठेवत होती, ते काम तुमच्याने होत नाही, ते काम तुमच्याने होत नाही. हा, हा.
म्हणून पावरची गोळी घेऊन आला. बघते माझ्या भावाला फोन लावते.
त्याला कशाला बोलते, आता आपलं काम झालं ना. चल चल लवकर, चल चल.
मोडशाल कुच्चा माझा.
मग
कोणी सांगितलं एवढं पावरची गोळी खायला?
अगं तूच म्हणे ना तुम्ही लय कमजोर झाले, अशक्त झाले, तुमच्यानी काही होत नाही. हा चल
मी नाही येणार.
चल का चल म्हणतो ना.
जा. मला नाही यायचा. कोणी सांगितलं?
चल चल, मला ना आवरत नाही.
नाही नाही, निघा इथून. कोणी सांगितलं बाबा?
नाही का मला आवरत नाही आता.
नाही नाही, निघा. माझ्या भावाला सांगतो निघा.
अगं ऐकत हा,
नाही निघा निघा, चला निघा. हे काय फालतूच आहे, निघा. मी नाही येणार, निघा.
अगं नाही का मी जाणार नाही.
मी येणारच नाही.
नाही ना मला जोश आलेल.
नाही नाही, जोस एवढा जोस काय अजूनच दिसतोय.
तू चाल बरं, नाही आली तर पाय बरं मग डोका उठून जाईल.
मला काय सांगता, मी नाही येणार.
नाही नाही माझ पावर
बघते माझ्या भावाकडे अशी गोळी देतो का म्हणून. निघा
नाही का, चल.
निघा सांगितलं, मी येणार नाही. निघा लवकर. नाही मी नाही येणार, चला निघा. लय झालं काय, कुठली ना कुठली गोळी काढली बावळटवाणी. त्या बाबाला अशक्तपणा होता, रक्त कमी होतं, त्याची गोळी द्यायला लावली आणि भलतीच गोळी दिलेली दिसती. पाहते भावाला फोन लावून आता.
हॅलो.
कुठं आहे रे?
घरी.
तुला कोणती गोळी सांगितली होती द्यायला?
पावरची.
कोणत्या पावरची दिली तू? तुला काय सांगितलं, त्यांना रक्त कमी आहे त्याच्याबद्दल गोळी दे ना.
मग ते तर फक्त म्हटले पावरची गोळी.
कसा पावर दिलाय पाहिलं का गोळी?
काय काय झालं ते मी
पाहायचं नाही का त्या माणसाकडं? इथंच पावर पावर करून राहिले, चल चल चल.
हा का?
उगीच मला उगीच त्रास देऊ राहिला.
हा, मग त्यांनी जास्त पावरची गोळी घेतली.
पण एवढी का तुला देताना समजलं नाही का?
मी नाही दिली, मेडिकलवाल्याने दिली.
काय मेडिकल वाल्याने दिला तो बाबा चांगला कुच्चा मोड माझा.
हा.
बघते आता, दिले हुसकून, पाहू काय करताय आल्यावर.
हा, मग त्याच्याबद्दल एक दुसरी एक गोळी राहते, ती उतरविली बा.
पाहते, चल करते तुला फोन मी, काय काय नाही. ठेवू का?
हा हा, ठीक आहे ठीक.
बावळट नाही तर काहीतरी गोळी दिली. जाऊ दे, पाहू संध्याकाळी.
काय हो दादी, कसं काय झालं घेणं?
अहो काय तुम्ही दिलं फसवून मला.
<laughs> काय झालं?
काय झालं म्हणजे तुम्ही बोलले माझा मित्र मेडिकलवाला आहे, त्याच्याकडून पावरची गोळी घ्या आणि मग तुम्ही एकदम टानाटन उड्या माराल म्हणे.
हं, हं, हं. हा.
अहो घरी गेलो, गोळ्या घेतल्या आणि एवढी पावर आली, एवढी पावर आली, बायकोन मला उचकून दिलं घरातून.
हो, पण तुम्ही जास्त पावरची गोळी घेतली.
मी घेतली काय?
हां, जास्त पॉवरची गोळी घेतली तुम्ही, कमी पॉवरची घ्यायची होती.
मग तुम्ही त्याला सांगायचं ना तसं कमी पावरची दे म्हणून.
आता मला काय माहिती तुम्हाला कोणत्या पॉवरची गोळी पाहिजे होती.
अरे मग त्यालाही समजलं नाही ना हो.
मग?
माझा खेळ झाला ना.
मग आता?
मग आता काय, ती पावर मधून बाहेर यायला मला 2 दिवस लागले माहिती आहे? एवढी पावर नाही पाहिजे हो. लिमिटमध्ये पावर पाहिजे होती मला.
10%ची घेतली असती चाललं असतं.
10%? यायला आपल्याला कुठे एवढं नॉलेज.
तुम्ही 50%ची घेतली.
ती चूक झाली माझी.
हो, बरोबर आहे.
हा.
मग त्यांनी तशीच दिली ना, त्याची काय चूक त्याच्यामध्ये?
हो, ही जवळच येऊ दे ना. म्हणे हे राक्षस अवतार घेऊन कशाला आले घराला, रानटी माणूस आला म्हणे घरात.
मग?
मारून मारून घराबाहेर काढलं. लय जोश आला होता मला.
मग?
अवघड आहे. चला मग या.
नमस्कार.
थोडी छोटीच पावरची घेतो.
हां.
हा?
10%ची घ्या त्याच्याकडून.
10%, बरोबर. चल. येऊ मग.
ओके, ठीक.
काही चहा पाणी काही नाही?
नाही.
आले जा बा.
हां.
बरं, चालतं.